महायुती जशी फिसकटली तशीच आता महाविकास आघाडीही होताना आपल्याला दिसत नाहीये, कारण महाविकास आघाडीतील एक प्रमुख पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी वेगळी चूल मांडलेली आहे. त्यांनी आपले 6 उमेदवार घोषित केलेले आहेत आणि त्यांचे उमेदवारी अर्जही भरलेले आहेत. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि इंदिरा काँग्रेस यांच्यामध्ये युती होताना दिसते. त्यांनी आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी निकिता निलेश गंधे या प्रमुख उमेदवार आहेत. वॉर्ड क्रमांक 1 हा बहुजन विकास आघाडीला सोडला जाईल असं सांगण्यात येतं, तिथे त्यांचा उमेदवार जाहीर झालेला नाही. 2 नंबरला मात्र भाग्यश्री धानवा, 3 नंबर प्रीती गंधे, 4 नंबर कुंदन डेंगाणे, 5 नंबर संतोष रसाळकर, 6 नंबर प्रिया गंधे, 7 नंबर प्रांजल गंधे, 8 नंबर चेतन कोलेकर, 9 नंबर अमिना चौधरी आणि 4 जागा या काँग्रेसला सोडलेल्या आहेत. त्याच्यामागे गोपाल आगिवले 10 नंबर, 11 नंबर स्नेहा शिरवंदे, 12 नंबर भारती सपाटे, 13 नंबर भूपेश जगताप, 14 नंबर वनिता थोरात, 15 नंबर गीता भोईर, 16 नंबर युवराज ठाकरे आणि 17 नंबर वर्षा गोळे. याच्यामध्ये 4 उमेदवार जे आहेत ते 4 उमेदवार काँग्रेसच्या तिकिटावर लढतायत. वॉर्ड क्रमांक 10 गोपाळ आगिवले, 11 स्नेहा शिरवंदे, 12 भारती सपाटे आणि 15 गीता भोईर हे 4 उमेदवार शिवसेना उबाठा गटाने काँग्रेसला सोडलेले आहेत. म्हणजे काँग्रेस 4 जागा लढवते, 10, 11, 12, 15 या वॉर्डवर आणि शिवसेना उबाठा सध्या तरी 12 जागांवर त्यांनी उमेदवार घोषित केलेले आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे 21 तारखेपर्यंत अर्ज काढून घेण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत महाविकास आघाडी करण्याचा प्रयत्न केला जाईल. मात्र शरद पवार गट या महाविकास आघाडीमध्ये सामील होईल का अशी शंका विचारली जाते. त्याचं कारण असं की शरद पवार गटाने वॉर्ड क्रमांक 1 मध्ये श्याम डगला, 7 मध्ये रुबीना शेख, 10 मध्ये सुबोध वेखंडे, 17 मध्ये सुचिता पाटील, 16 मध्ये विराज पाटील आणि 15 मध्ये संस्कृती पाटील असे 6 उमेदवार आधीच जाहीर केलेले आहेत. त्याच्यामुळे शरद पवार गट हा महाविकास आघाडीमधून बाहेर पडल्यात जमा आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस यांची आघाडी झालेली आहे, त्याच्यामध्ये आता बहुजन विकास आघाडी सामील होते का हे बघावं लागेल. सध्या तरी महाविकास आघाडीमधनं कुणीही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा जाहीर केलेला नाही, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडेच आहे. महायुतीमध्ये मात्र तिन्ही पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. म्हणजे शिवसेनेचा उमेदवार आहे, भाजपचा उमेदवार आहे, अजित पवार गटाचा उमेदवार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी जर एकसंघ झाली तर ती फाईट करू शकते अशी चर्चा आता वाडा शहरात चर्चली जाते.